Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि हा जो व्लॉग आहे तो मी सकाळी स्टार्ट केला आहे आणि मम्मीच्या इथे ना जास्त काही असं नसतं माझ्याकडे काम वगैरे आणि त्यामुळे शूट पण मी जास्त काही करू शकत नाही, पण जे पण काही आहे ते तुमच्यासोबत या व्लॉगमध्ये मी शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा तर काही लोकांचं कन्फ्युजन झालं आहे की मी माझ्या म्हणजे माझं मी मुंबईत राहते आणि माझं सासर जे आहे ते सांगली आहे किंवा गाव जे आहे ते सांगली आहे आणि मी इकडे आली आहे. तर असं नाही आहे, माझं माहेर सांगली आहे आणि माझं सासर आहे ते प्रॉपर मुंबईचं आहे. तर मी माझ्या माहेरी सध्या आलेली आहे. जुन्या लोकांना माहितीच आहे, पण नवीन जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी हे आहे. तर अभिषेकला जेवण जे आहे ते अगदी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की तिखट वगैरे द्यायचं नाही आहे. तर त्याला ना टेस्ट अशी झाली आहे की त्याला काही खायची इच्छा होत नाही आहे, सेम टेस्ट सेम टेस्ट असं. तर म्हणून मग तो मला बोलला काहीतरी वेगळं कर. मग मी त्याच्यासाठी आता टोमॅटो सूप करते. आणि खूप म्हणजे नाटक होते, अभिषेकचं वेगळं जेवण, आमच्या सगळ्यांचं वेगळं जेवण. जेव्हा मुंबईमध्ये मी होते त्यावेळी कसं आम्ही सगळे तेच जेवायचो, बट इथे तसं नाही होत, तिथं सगळ्यांचं वेगळं आणि आमचं अभिषेकचं वेगळं असं होतं आहे. मग त्याला सगळ्यांसाठीच मी टोमॅटो सूप करेन, पण अभिषेकसाठी फक्त मिरीपूड घातलेलं करेन आणि आमच्यासाठी नॉर्मल करेन. जेवण वगैरे करून आम्ही तिघेजण दुपारी बाहेर निघालो. अभिषेकचे काही सोनोग्राफी आणि ब्लड टेस्ट करायचे होते. आणि कुठून हा पेशंट वाटतोय बघा, अतिशय नॉर्मल आहे. ऑपरेशन करायचं आहे म्हणूनच, नाही तर अतिशय एकदम नॉर्मल दिसतोय अभिषेक आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला. त्यानंतर अभिषेकला सोनोग्राफीच्या इथे गेल्यावर त्यांनी सांगितलं की खूप सारं पाणी प्यायचं आहे. तर मी आणि माझा भाऊ त्याच्यासाठी पाण्याच्या बॉटल आणायला गेलो आणि मग तिथं ज्यूसचा स्टॉल होता, तर म्हटलं चला ज्यूस पण पिऊन घेऊया. आणि तो मला कंटिन्युअसली हसवत होता, का हसवत होता ते आता मला आठवत नाही आहे, पण हसवत होता. त्यानंतर मग येता येता आत्ता माझं आणि त्याचं तोच तेच कॉन्व्हर्सेशन झालं होतं की पेशंट पेशंट म्हणून अभिषेक जरा जास्तच गैरफायदा घ्यायला लागला आहे, कारण आम्ही जास्त लांब जायचं नाही म्हणून एवढ्या उन्हात तीन वाजता चालत चालत गेलो होतो त्याला पाणी आणण्यासाठी. आणि तो मात्र निवांत तिथं इंस्टाग्रामवर रील स्क्रो स्क्रोल करत बसला होता.
पाणी आजारी माणूस आहे मी.
हे घे हे घे, आणते मी, माझं डोकं तसं चालतंय. हे हे पी हे पी तेच बघ.
हे पण थंड, हे पण थंड.
अबू तुला काय बोलले
नाही हो, हे जास्त थंड आहे, कमी आहे.
मी आत्ता त्याला तेच बोलले, त्यांनी दोन्ही थंड दिलेत.
काय तुमच्याकडे अपेक्षा करायची?
कुठे जाऊन आलो माहिती?
जाऊ का मग दोघं घरी?
कुठे जाऊन आलो माहिती का? केवढ्या लांब गेलो होतो.
हो, थोडं अजून लांब जायला पाहिजे. मी खंत माझा एन्जॉय करत होतो.
चल आणखी एक ज्यूस पिऊया आपण.
मग ज्यूस आणला का नाही कुठे झाले?
घरी आले चार साडेचारच्या दरम्यान आणि अभिषेक मग झोपला. मी पण थोडा वेळ मूवी बघत पडले. झोप काय लागत नाही, अशी यावेळी झोप नाही लागत. झोपेची एक दुपारची पण वेळ असते, त्याचवेळी झोप लागते. आणि मम्मी आत्ता गेली आहे मुलांना घेऊन तिच्या मैत्रिणीच्या घरी. तिचे पण नात आणि नातू अकिरा युधवीरच्याच वयाचे आहेत, तर त्यांच्यासोबत खेळायला म्हणून घेऊन गेली. आता दोन तीन तास काय मम्मी येत नाही तिकडून. म्हटलं चहा करून घेते, चहा पिते. चार साडेचार वाजता आम्ही घरी आलो आणि त्यानंतर मग अभिषेक पण झोपला. आणि मी म्हटलं चला, मी थोडा वेळ पडले एक अर्धा पाऊण तास, पण झोप काय लागली नाही, टी व्ही बघतच पडले होते. आणि मम्मी गेली आता अकिरा युधवीरला घेऊन तिच्या फ्रेंडच्या घरी. तिच्या मैत्रिणीचे पण नात आणि नातू जे आहे ते अकिरा युधवीरच्या वयाचे आहेत. तर मम्मी बोलली जाते मी आता, दोन तीन तास काय मम्मी येत नाही. मग चहा ठेवूया म्हटलं मला, मी चहा पिते. आणि अभिषेकला हवं होतं, अभिषेक झोपतानाच मला सांगून झोपला होता, मला काही खायची इच्छा नाही, काहीतरी थंड असं कर. मग मिक्स फ्रूट ज्यूस त्याच्यासाठी बनवते. पण ज्यूस बनवायचं तर त्याला हे नाही चालत, म्हणजे दूध नाही चालत, पण जे पण काही आहे म्हणजे ॲपल होतं, चिकू होता आणि त्यानंतर बनाना होतं, तर त्याचं मग हेच केलं मी, नॉर्मल पाणी घालूनच ज्यूस बनवते. पण त्याची काही एवढी टेस्ट येत नाही, म्हणजे दुधाने जी टेस्ट येते, पण आता काही पर्याय नाही, कारण तो आता आजारी आहे तर त्याला काही करू शकत नाही. आणि मम्मीचं कसं असतं माहिती आहे, मम्मीचं सगळं टाईम टू टाईम सगळं असतं. इवन ती सवय मला पण आहे, माझ्या पण घरी सगळं टाईम टू टाईमच होतं, म्हणजे थोडं पण इकडे तिकडे होत नाही. आणि अभिषेकला त्याची सवय नाही. आता माझ्या घरी कसं तो निवांत कधी पण लोळेल, कधी पण उठेल असं करतो, पण इथं थोडंसं नाही म्हटलं तरी त्याला थोडंसं ऑकवर्ड होतं. त्यामुळं मग तो मला तेच बोलत होता की थोडंसं ऑकवर्ड होतं वगैरे. मग मम्मीच त्याला बोलली असं काय नको अभिषेक, तू झोपत वगैरे जा, काय टेन्शन नाही तुला, तू पेशंट आहेस तर तुला जेव्हा झोपायचं तेव्हा झोप, जेव्हा उठायचं तेव्हा झोप, उठायचं तेव्हा उठ. आता अभिषेक मम्मी अभिषेकला ए वगैरेच करते, कारण लग्नाच्या आधीपासून मम्मी अभिषेकला ओळखते. म्हणजे लग्नाच्या आधी एक दोन वेळा मम्मी अभिषेकला भेटली होती, पण त्यावेळी माझा मित्र म्हणून भेटली होती, बाकी असं काही मम्मीला माहीत नव्हतं. तर त्यामुळं मग मम्मी त्याला ए वगैरेच म्हणते आणि अभिषेक मम्मीला काकी म्हणतो. आणि ते कारण ते लग्नाच्या आधी दोघं एकमेकांना अशाच नावाने बोलवत होते, त्यामुळे ते नंतर पण असंच कंटिन्यू राहिलं आहे. त्यानंतर थोडा टाईम गेल्यानंतर सात साडेसात वाजता आलेली आहे माझी गुंडी माव घरी. माझ्या भावाची मुलगी आहे, निहारिका नाव आहे हिचं. आणि फर्स्ट टाईम तुम्ही मे बी ब्लॉगमध्ये तिला बघत असाल. आता एक वर्षाचं होईल हे गोंडस बाळ. तर मावडी भाऊ आणि कोमल, कोमल म्हणजे भावाची बायको, तिघं पण आलेले आहेत. आणि मग इतका मस्त टाईमपास झाला ना, खूप मस्त. म्हणजे बाळासोबत कसं टाईम गेला हे समजलंच नाही. तिची खूप सारी नावं आहेत, म्हणजे तिला आम्ही गुंडी माव म्हणतो, म्हणजे मी मी अकिरा युधवीर गुंडी माव आणि अभिषेक गुंडी माव म्हणतो. त्यानंतर मिष्टी नाव आहे, मिष्टी तिचं घरातलं नाव आहे. आणि जे तिचं पाळण्यामध्ये ठेवलेलं जे नाव आहे ते आहे निहारिका. ए Mishti, wow, very nice, very nice.
दीदी, नाव काय आहे दीदी? नाव काय आहे?
दीदी
माझं नाव काय आहे दीदी?
तर बघा आता तुम्हाला हा ना डिफरन्स समजेल, म्हणजे सांगलीमधला आणि मुंबईमधला. मुंबईमध्ये आता इथे इतकं टेन्शन आहे नाही म्हटलं तर अभिषेकचं आता मंडेला ऑपरेशन होणार आहे आणि आज सॅटर्डे, हा जो व्लॉग आहे तो सॅटर्डेचा आहे आणि मंडेला ऑपरेशन आहे. तर टेन्शन हे प्रत्येकाला असणारच आहे, पण ना इथे एवढे सगळे लोक असतात ना की त्यामुळे ते लक्षात नाही येत, लक्षात नाही राहत आणि म्हणजे थोडंसं रिलॅक्स व्हायला होतं. पण मुंबईत कसं होतं, मी तिथं एकटीच असते आणि कंटिन्युअस त्याच स्ट्रेसमध्ये त्या स्ट्रेसमध्ये की हे आहे हे आहे हे आहे आणि मग ते ओव्हर थिंकिंगचा मला खूप जास्त प्रॉब्लेम आहे. मी ओव्हर थिंकिंग करते की ऑपरेशन असं झालं तर हे झालं तर ते झालं तर, म्हणजे तसं बघायला गेलं तर डॉक्टरनी मला सांगितलं फार फार तर अर्ध्या तासाचंच ऑपरेशनचं काम आहे, म्हणजे अर्ध्या तासात ऑपरेशन डन होणार आहे, काही टेन्शनचं नाही. स्टील मी जर मुंबईत असते तर खूप ओव्हर थिंक करत बसले असते आणि मग टेन्शनमध्येच राहिले असते. तर म्हणून मग आम्ही ना इकडे यायचा निर्णय घेतला आणि बऱ्यापैकी जे लोक मला आधीपासून ओळखतात, मैथिली व्लॉग्स ज्यांनी बघितले तेव्हापासून जे ओळखतात त्यांना त्यांनी तर म्हणजे असं मला अगदी कमेंटमध्ये सांगितलं की खूप छान डिसिजन घेतला की तू इकडे आली आणि इकडे सगळं करते. आणि मला तुम्ही खूप दिवसानंतर अशी रिलॅक्स पण बघत असाल की म्हणजे एकदम रिलॅक्स झाली आहे मी, काही कशाचं टेन्शन नाही, काय नाही. म्हणजे फॅमिली तुमची तुमच्यासोबत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. मुंबईमध्ये कसं होतं, अपूर्वा असते आणि मग अपूर्वाचे आईवडील पण जे आहेत ना त्यांचं वय खूप झालं आहे, ते पण सारखे सारखे इकडे येऊ शकत नाही. म्हणजे नंदा काकी डॅड, तुम्ही आधी त्यांना मी जिथं राहायचे तिथं त्या तुम्ही त्यांना बघितलं असेल, पण आता तर ते शक्यच नाही त्यांना इकडे येणं वगैरे सारखं. त्यामुळं मग अपूर्वा, मी, कौस्तुभ अपूर्वाचा हजबंड आणि अभिषेक, मी, आम्हीच तेवढे असतो. त्यामुळे थोडंसं कुठेतरी स्ट्रेस होतं, असं काही असेल टेन्शनचं काम तर. अदरवाईज म्हणजे आणि माहेर आहे, माहेरी तर तुम्हाला म्हणजे माहितीच आहे किती म्हणजे किती पण असू दे, मला असं वाटतं खूप वेळा मी अभिषेकला बोलते की मला नॉर्मली जेव्हा मी तिकडे इकडे येते ना माहेरी तर मला एक चार दिवस खूप छान वाटतं. चार दिवसानंतर मला काही इकडे थांबायची इच्छा होत नाही, मला माझ्या घरी जावं असं वगैरे वाटतं. कारण आता लग्नाला माझ्या आठ नऊ वर्ष होतात, तर तेवढी तर अटॅचमेंट माझी घरासोबत झालेली आहे. पण शेवटी माहेर माहेर असतं. अशा वेळेला आपली लोकं, माहेरचीच लोकं मला वाटतं उभी राहतात, जे की तुम्हाला दिसतंय. गेल्या आठवड्यातले पण तुम्ही व्लॉग्स बघितले आणि तुम्ही आत्ताचे पण व्लॉग्स बघताय, तर त्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की किती म्हणजे सपोर्ट असतो त्यांचा. आणि मी प्रत्येक वेळी मला हेच वाटतं की माहेर हे माहेरच असतं, त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही. म्हणजे आई असेल, मावशी असेल, आता ही जी इथं बसली आहे ती माझी मावशी आहे, इकडे सोफ्यावर जी बसली आहे ती माझ्या भावाची बायको आहे. आणि असं काही वहिनी आणि ननंदवालं माझं आणि तिचं नातं नाही आहे, जसं अपूर्वाचं आणि माझं आहे तसंच आहे सेम. आम्ही खूप छान फ्रेंड्स आहोत. फरक फक्त इतका आहे की अपूर्वा आणि मी जवळ असल्यामुळे अपूर्वा प्रत्येक एव्हरी सॅटर्डे संडे माझ्याकडे येऊ शकते आणि ही येऊ शकत नाही. तर अपूर्वाचं आणि माझं जसं नातं आहे तसंच हिचं आणि माझं फ्रेंडशिपचंच नातं आहे. आणि सिम्बाचा तुम्हाला आवाज येत असेल भुंकताना तर थोडं इग्नोर करा, कारण व्हॉइस ओव्हर देताना तो तिथे भुंकतोय आणि बाकीच्या कोणाला मी थांबवू शकते, नको ओरडू वगैरे, पण त्याला थांबवू नाही शकत. तर असं आहे. आता हे सगळ्याचं ना तुम्हाला मी काही आवाज वगैरे म्हणजे आम्ही जे बोलतोय ते तुम्हाला नाही दाखवलं, म्यूट केलं आणि व्हॉइस ओव्हर देते. याच्या मागचं रिझन आहे की प्रत्येकजण आपलं आपलं काहीतरी चालू असतं आमच्या फॅमिलीमध्ये. ते ॲ ऊ इतके आवाज येतात ना की कोणाचंच कोणाला काही कळणार नाही, एवढा गोंधळ असतो. सगळे आम्ही एकत्र येतो तेव्हा, पण हॅपीली एकत्र येतो आणि हॅपीली गोंधळ असतो. तर असं आहे. तर हा होता आजचा व्लॉग, छोटासाच होता पण I hope तुम्हाला आवडला असेल. आणि माझी गुंडी माव कशी वाटली, मिष्टी कशी वाटली तुम्हाला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटेन नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.